नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. 25 नोव्हेंबर रोजी एक घटना घडलेली आहे. ती घटना घडलेली आहे येणेरे, जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. माझ्यासोबत जे व्यक्ती आहेत या व्यक्तीवर असा आरोप लावण्यात आलेला आहे का हा व्यक्ती उपचाराच्या बहाण्याने त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेले आणि तिथं जे वैद्यकीय अधिकारी ज्या महिला होत्या तर त्यांनी त्यांचे ट्रीटमेंट करत असताना, ट्रीटमेंट सुरू असताना त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत तसेच इतर काही सिस्टर्स होत्या त्यांच्या बाबतीत अश्लील हावभाव निर्माण होईल अशी कृती केली म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये. 25 तारखेला हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या व्यक्तीचं नाव संजय शांताराम नवले असं आहे आणि 25 तारखेपासून हे ॲडमिट आहेत आणि मला आता त्यांच्या कुटुंबियांनी अशी माहिती दिली का ते आता ते शुद्धीवर आलेले आहेत. नक्की काय घडलं होतं तिथं, हे कोणत्या उपचारासाठी गेले होते आणि त्यांची अवस्था ही काय झालेली आहे, ही कुणी केलेली आहे, ही सगळी आता माहिती त्यांच्याकडे घेऊ. नाव पुन्हा एकदा संपूर्ण सांगा, वयाचं.
माझं नाव संजय शांताराम नवले, मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वय किती?
माझं वय 54 आहे.
काय करता, शेती?
हो, शेती आणि औषध फवारण्याचा व्यवसाय करतो मी. दुसऱ्यांच्या आंब्यांच्या बागावर, माझ्याकडे बरेचसे आंब्याची झाडे आहेत, तिथं औषध मारायचा माझा व्यवसाय चालू असतो. त्यानिमित्ताने मी 24 तारखेला मला सकाळी मी बेलसर येथे माझ्या एका माणसाला आणण्यासाठी गेलो होतो. तिथं मला मोहन गायकवाड यांचं कुत्रं चावलं होतं आणि ते कुत्रं चावल्यामुळं मी दिवसभर तिथं असताना मग संध्याकाळी दुपारच्या पारी आदल्या दिवशी, घटनेच्या आदल्या दिवशी मी तिथं 24 तारखेला डॉक्टर खांबेंना भेटलो.
24 तारखेला
त्यांनी मला त्याच्यावर ट्रीटमेंट दिली, इंजेक्शन दिलं, जखम वगैरे साफ केलेली होती. त्यांनी मला म्हणजे आपलं रेबीजचं इंजेक्शन दिलं आणि 3 इंजेक्शन 4 इंजेक्शनचा कोर्स दिला अशाप्रमाणे. परंतु दुसऱ्या दिवशी बेलसरला.
कुत्रं कुठं चावलं होतं? पण कोणत्या अवयवाला कुत्रं चावलं होतं? पायाला, हाताला?
डाव्या पायाला. हो, डाव्या पायाला. उचक.
काढा बरं ते.
थोडं वर कर.
अरे बाबा, तो पाय काय सुजलाय का तो?
हा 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 हा. इथं 6 दात उठले होते कुत्र्याचे.
आणि म्हणून तुम्ही 24 तारखेला लगेच येणारे प्राथमिक आरोग्य केंद्रात रणखांबे डॉक्टरांना भेटला, त्यांनी रेबीजची
हो. हा, इंजेक्शन दिलं.
बर. आणि
परंतु दुसऱ्या दिवशी मला काय वाटलं नाही, पण त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी माझ्या कामाला तांबे मुक्काम पोस्ट तांबे इथं बाजीराव मिंडे यांच्या बागेत औषध मारायला गेलो. परंतु मला असं जाणवायला लागलं की मला नुसतं काहीतरी असं चावूशी वाटतंय लोकांना, किंवा मी जवळजवळ तिथं अर्धा एक 2 फुटाचं लाकूड होतं, ते लाकूड अक्षरशः दातानी फोडू फोडू काढलं. ते तुम्हाला मी दाखवू पण शकतो. एरंडाचं लाकूड होतं, ते फार फोडू फोडू काढलं. म्हटलं असं आपल्याला काहीतरी व्हायला लागले याची मला जाणीव आली. म्हणून मी तिथं माझं काम अर्धवट सोडून येणाऱ्या PSC मध्ये
तुम्हाला हे असं कृत्य करताना कोणी पाहिलं तिथं?
माझे गडी होते ना, माझे कामाला पोरं होती, त्यांना मी म्हटलं अविनाश मला अरे असं असं जाणवत रे, कुत्रं चावलं होतं नी नंतर असं झालं. मग मी
तुम्हाला असं काही खाऊशी चावूशी वाटतंय?
हो, चावशी वाटतं मला, दाताला सळसळ येतात सारख्या, हातांना असं हे होतंय का जर बोच काढावं कोणाला तरी किंवा काहीतरी असं मला जाणवावं लागलं.
हे कोणाला सांगितलं तुम्ही तिथं?
मी तिथं माझ्या गड्यांना सांगितलं. परत मी
गाड्यांची नाव सांगू शकाल का तुम्ही?
तिथं अविनाश म्हणून एक माझ्याकडे पोरगा कामाला होता, त्याला सांगितलं. बाजीराव
अविनाश काय नाव संपूर्ण?
अविनाश ठाकराचा मुलगा, त्याचं आडनाव नाही सांगू शकत आता.
पण तेच गावातलं आहे.
हा नाही, इथं आपलं बाळवाच्या वाडीचं आहे. आणि मी त्याच्यानंतर मग आमच्या गावात कळवलं, बाजीराव ढोले यांनाही सांगितलं. ते म्हटले तू लगेच तात्काळ निघून ये आणि सरकारी दवाखान्यामध्ये जा, सरकारी दवाखान्यामध्ये जा आणि डॉक्टरांना विचार. मी डॉक्टरांना सल्ला, परत त्याच्या अगोदर मी नितीन गवारे यांना फोन केला. नितीन गवारे म्हटले डॉक्टर आहेत तिथं, तू पटकनी निघून ये आणि जा त्यांच्याकडं, जर असं होत असेल तर ते बेकार आहे म्हटलं का बा, याचे परिणाम वेगळे होऊ शकतात. म्हणून मी आपल्या तिथं गेलो. तर माझ्या हातांना अंगाला अशी
सळसळ यायची.
सळसळ, म्हणजे एखाद्याला धावावं काय चावावं काय असं वाटायचं. म्हणून मी तिथं PSC मध्ये गेलो. PSC मध्ये गेलो असताना मी डॉक्टरांना सांगितलं तिथं, आता कोण होतं तिथपर्यंत जासपर्यंत माझ्या डोळ्यावर अशी अशी पांढरट आपण काय म्हणतो अंधारे आल्यागत झालं होतं. तर मी तिथं मग डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर अहो असं असं होतंय.
नाही नाही, तुम्हाला दवाखान्यामध्ये तुम्ही एकटेच गेले का मग?
एकटेच मोटरसायकलवर गेलो, पाठीमाग माझ्या पिशवी होती, मोटरसायकल एकटेच गेलो, कुठं पडलो नाही, झडलो नाही, काय नाही. मग डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर म्हणजे तिथंच होतं. तर ते म्हटले थांबा थांबा जरा उशीर झाला आहे असं म्हटले. तोपर्यंत मी तिथंच मान खाली घालून असं माझ्या अंगाला असं खाजवत होते म्हणून आपलं खाजवत होतं आणि तसं वाटतं डॉक्टरांना म्हणलं मला झोपायला द्यावं काहीतरी, असं बरंच हे झालं. आणि तेवढ्या ह्याच्यात मला काही कळलं नाही, पण मी माझा काही वाईट उद्देश किंवा हेतू असा नव्हता का बाबा मी एखाद्या महिलेला हे करू, पण ती माझ्या मुलीसारखी आहे. इथून पाठीमागे गाठ झाली त्यावेळेस ते मी नेहमी PSC दवाखान्यात उपचारासाठी जात असतो, त्याच्यामुळे त्या लोकांचं रिस्पेक्ट करणं हे माझं काम आहे आणि मी कायम करत असतो. तुम्ही तिथल्या स्टाफला कोणालाही विचारा, या माणसाने कधी त्रास दिलाय का. आणि ते होत असताना माझ्यावर अचानक तोपर्यंत काय झालं कारण मी असं मान खाली घालून फार माझं असं अंगुस्ती आल्यासारखं वाकून विकून असं बसलो होतो. तिथं वाटलं असं CCTV सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर मला एवढी तकलीफ झाली होती तिथं आणि तेवढ्यात ह्या लोकांनी येऊन माझ्यावर हल्ला केला.
कोणी कोणी केला हल्ला?
अजित ढोले, अजित टल्लू काका, चंद्रकांत ढोले, बंडू ढोले यांचा मुलगा आणि पप्पू देवकर म्हणून तिघांनी. मला
काय झालं होतं काय नाही?
काहीच झालं नाही, अचानक आले आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला. त्याच्या अगोदर
तुम्ही काय करत होते ज्यावेळी ते तुम्हाला मार नाही नाही मला सांगा, तुम्ही सुरुवातीला ऐका ऐका तुम्ही गेले, त्यांनी उपचार केले का त्या डॉक्टरांनी तुमच्यावर?
मी बाकड्यावर बसलो होतो. डॉक्टर म्हटले, डॉक्टर आतमध्ये गेले होते, डिलिव्हरी का काय होते म्हणून. मी आपलं तिथंच बसून होतो. म्हटलं माझ्या पटका पटापट पटापट उपचार करा, एवढं मला आठवतंय. आणि त्याच्यानंतर मग मला
नाही नाही, मग डॉक्टरांनी तुम्हाला काय तपासलं का?
डॉक्टर आतमध्ये डिलिव्हरीचे पेशंट तपासायला गेले होते,
तुम्हाला तपासलं डॉक्टरांनी?
तपासले तिथं नाही तपासलं मला लगेच.
बर,
मग मी माझ्या त्या ह्याच्यातच धुंदीतच होतो, अंग खाजवत होतं असं जोराजोरात, पोटाला वगैरे मी असं खाजवतो, डोकं खाजवत होतो. आणि ते असं नाही, आणि अचानक येऊन माझ्यावर एवढा जबरदस्त हल्ला केला का तिथून माझ्या डोक्यात मारलं, पायात, पोटात, पायावर हे मारलं. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे काढवर खाली दाखव.
थांबा, ते सलाईन.
हा हा इथं हातावर ओढलं असं, हात असं उलटा पालटा केला, डोक्यात जखम आहे इथं.
पोटात काय मारलं? काय टाके पडले? डोकं फुटलं का?
हो, फोडलं फोडलं तिथून बाहेरून बाहेर दवाखान्याच्या मारला.
फुटलं? कशाने मारलं तुम्हाला? मारलं कशाने?
आता कशाने ते मला आठवत नाही, हाताने मारला की लाथाबुक्क्याने मारले मला माहिती आहे.
ठीक आहे, तुम्ही स्टेबल व्हा पहिले.
हा, एवढं मला माहिती आहे. आणि ते झाल्याच्या नंतर बाहेर असं टेबल आहे, तिकडं लाथ मारून असं बाहेर काढलं आणि तिथं बाहेर कॉन्क्रीटीवर करून मी पडलो तोपर्यंत मला आठवतंय, तोपर्यंत तिथून मला मग काही आठवत नाही. कारण मारताना असाच काही जबरदस्त हल्ला केला होता वासरेवास.
कोणी कोणी मारलं सांगा, परत नाव सांगा.
अजित ढोले, बंडूचा मुलगा ओमकार ढोले, अजून पप्पू देवकर, तिघजण.
तिघं
आणि त्याच्यानंतर आमचे सरपंच वगैरे बाहेर आले होते. म्हटलं काय झालं काय झालं बघा बुवा. माझ्या डोळ्यावर चक्कर आलेली होती अक्षरशः. मला त्या लहरी जाणवत होत्या का माझ्यापासून दुसऱ्यांना काय दुष्परिणाम व्हावा नाही म्हणून मी माझा आपला PSCत गेलो होतो. मी आमच्या बाजीराव शेठ ढोल्यांना विचारलं सुद्धा, म्हटलं तो म्हणतो तू जेवढ्या लवकर जाता येईल ना, बाजीराव शेठने मला सांगितलं तेवढ्या लवकर तू दवाखान्यात जा.
म्हणजे बाजीराव ढोले पण साक्षीदार आहे आणि तो गडी आहे काय अविनाश तो पण साक्षीदार आहे.
हा अविनाश, परत आपलं ते हे आहेत नितीन गावारी, त्यांनाही फोन, ते म्हटले हाय इंजेक्शन उपलब्ध आहे सगळं, तुम्ही पटापट निघून जा. म्हणजे मला जाणवायला लागलं होतं की मी इथून पुढं, कारण मला हा कारण हाताला म्हणजे असं सळसळ येणे, आपण जे सळसळ येणं म्हणतो ना, असा प्रकार माझ्या अंगात चालू झाला.
तुम्ही पिसाळले का काय तुम्ही?
एकदम अशी ताकद आल्यासारखं झालं होतं आणि परत लगेच असं हे होतं, असं मला जाणवत होतं.
अगोदर काय कोणता आजार तुम्हाला आजार होता काय?
आजार मला काहीच नाही, मला फक्त युरिक ॲसिडचा आजार आहे थोडासा. ते असं म्हणजे थोडासा आजार आहे युरिक ॲसिडचा.
काय होतं काय ते?
त्याच्यात असं असतंय का आर्थरायटिस गाऊट म्हणून तो एक आजार आहे.
बरं ठीक आहे, त्याचा याचा काही संबंध नाही ना.
काही संबंध नाही आहे. बरं मी काय पडलो नाही काय नाही, मी संपूर्ण काम करतो दिवस दिवसभर, औषध फवारण्याचा व्यवसाय करतो, एवढं काम करतो. परंतु मला आता असं झालंय का मी काहीच काम करू शकत नाही. माझा हा बघा हा पाय तर उचलतच नाही आहे. हा बघा हे ते युरिक ॲसिडच्या गाठी आहेत.
मग तुमच्या पायाला ते मोठे मोठे आले ते काय? अच्छा, हे लक्षण आहे का?
हो, त्याचा आणि याचा काही संबंध नाही आहे. हे बघा ह्या गुडघ्याला जबरदस्त मारहाण आहे, तुम्ही पाहू शकता हात दाबून.
सुजलंय का गुडघा? सुजलंय पूर्ण आहे काय?
हो हो
हा हा छोटा आहे, हा खूप मोठा आहे, सुजलाय पूर्ण.
हा हा.
अजून
अजून हा बघा फ्रॅक्चरच आहे.
फ्रॅक्चर झालाय का हात? बरं तुम्ही हे करू नका, अजून त्रास होईल तुम्हाला, झोपून राहा.
हो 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 हा.
हे खाली घ्या.
बरगड्यांना मारे,
हा
बरगड्यांना अशा.
बरगाड्यांना पण मार राहणार.
हो.
डोक्यात काय मारलं होतं? डोकं कसं फुटलं?
डोकं कसं काय फुटलं तर त्यांच्या हातात काय होतं मी काय बघितलं नाही.
मग तुम्हाला शुद्धीवर कुठं आला तुम्ही?
मी शुद्धीवर दुसऱ्या दिवशी या दवाखान्यात आलो.
तुम्ही असं काही म्हणाला होतात का, का मला तुम्हाला डॉक्टरांना म्हणाला होतात का, त्या महिला डॉक्टर ज्या आहेत किंवा त्या नर्सला, का मला तुम्हाला धरूशी वाटतंय, तुमच्या गालाचा चावा घेऊशी वाटतंय, असं काही सांगितलं का तुम्ही?
नाही हो, असं काही नाही. मला फक्त असं चावूशी वाटतंय, चावूशी वाटतंय, खाऊशी वाटतंय, असं असं म्हणजे जाणवत होतं मला सारखं ते आठवत.
तुम्ही तसं बोललात का मला चावूशी वाटते?
हो, चावूशी वाटतंय कोणाला तरी, असं चावूशी वाटतंय मला, असं धरून चावूशी वाटतंय, फार असं कडकडून चावा घ्यावंशी वाटतंय, काही खाऊशी वाटतंय. मी अक्षरशः साहेब 1.5 ते 2 फुटाचं लाकूड आहे ना, दाताने माझ्या फार कुरतडू कुरतडू काढलं होतं.
मी माझं मशीनसुद्धा उचललं नाही, काय नाही, काय नाही. अजून आहे त्या जागेवर तांब्यामध्ये ठेवलेलं आहे. एवढ्या फटकनी मी माझ्या दवाखान्यात आलो.
त्यांनी असं म्हटलंय का तुम्ही दवाखान्यामध्ये आले, अश्लील वेड्यासारखं कृती करू लागले, अश्लील हावभाव करू लागले आणि मला तुमच्या गालाचा चावा घेऊशी वाटतो, मिठी मारूशी वाटतं, असं तुम्ही बोललात.
हे तद्दन चुकीचं आहे साहेब, मी कधीच बोलू शकत नाही. फार हजार लोकांना माझ्या विचारा, चौकशी करा माझ्याविषयी, कित्येक लोकांना विचारा, मी कधी असं करू शकत नाही. आमच्या खानदानीमध्ये कोणी केलं नाही.
अहो पण तुम्ही तर म्हटले मगाशी मी बोललो का मला असं करूशी वाटते.
चावूशी वाटतंय मला, चावूशी वाटतंय, असं काहीतरी खाऊशी वाटतंय असं मी म्हणत होतो सारखं.
तुम्ही कोणत्या अर्थाने बोलत होतात?
माझ्यावर इलाज व्हावा म्हणून.
तर खरं तर मला यांनी घेऊन आलेले हे यांचे चुलते आहेत, म्हणजे या इकडं. यांचं वय किती आहे आता?
त्यांचं 54, 52-54 आहे असं आहे.
आणि हे तुमचे पुतणे.
होत नाही.
आणि तुमचं वय किती आहे?
माझं 56 आहे.
म्हणजे कसं काय ते पत्नी?
ते त्यांचे हे आहेत ना वडील, माझे सगळ्यात मोठे भाऊ, दोन आयांचा विस्तार ना आमचा, त्यामुळे ते प्रथम पत्नीचे आमच्या वडिलांचे.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हां, आणि मी द्वितीय पत्नीचा सर्वात लहान मुलगा असं आहे.
त्यामुळं ते तुमचे पुतणे आहेत, बरोबर.
हां हां, पत्नी.
ठीक आहे. काय झालं होतं नक्की?
आता प्रकार असा झाला का त्या दिवशी ज्यावेळेस आम्ही शेतावरून आलो, आम्हाला कळलं का हा गाडीवरून पडला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानंतर आम्ही आलो आणि सरळ दवाखान्यात गेलो. तोपर्यंत झालेला प्रकार पूर्ण झाला होता. यांनी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र येणाऱ्यामध्ये
कोणत्या दवाखान्यात गेलात? बरं, हे होते तिथं
हे होते ना, यांना तोपर्यंत ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं होतं.
कुणी?
कुणी टाकलं माहितीच नाही. मी ज्यावेळेस पोहोचलो ना तर तोपर्यंत सगळं झालेलं होतं. तर त्यावेळेस मी ते रणखांब डॉक्टर आहेत, मी त्यांना विचारलं, साहेब म्हटलं काही मेजर लागले का, गाडीहून पडलं काय? पण नंतर ॲम्ब्युलन्स निघून गेल्यावर मी पाहिलं तर गाडी तिथेच आहे. म्हणजे प्रत्यक्ष तो गाडी चालवत आला, तिथे गेला, उपचार घेण्याकरता गेला आणि त्यानंतर पुढे हे घडलं का त्या समोरच्या महिला अधिकाऱ्यांनी काय सांगितलं, वैद्यकीय अधिकाऱ्याने, का असं असं आहे. तिने डॉक्टरांना कल्पना न देता सरळ तिच्या भावांना फोन केले. ते भाऊ आले आणि त्यांनी शहानिशा न करता डॉक्टरांना न विचारता PSCमध्ये सरळ याला मारहाण चालू केली.
आणि सांगितलं का हा ॲक्सिडेंट होऊन
हां, आणि गावात सगळीकडे अफवा, आम्हालाही मला सुद्धा तोपर्यंत माहीत नाही. जुन्नरला ज्यावेळेस ते इथे आले PSCमध्ये, तर इथून ते डॉक्टर बोलले तुम्ही पहिले स्कॅन करा, MRI करा. मग यांनी पुढं नेलं मंचरला. त्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मुलीचे वडील, त्या अधिकाऱ्याचे वडील चुलते बसलेले होते. सरपंचांना मी विचारलं, सरपंच फोनच नाही घेतला त्यांनी. नंतर अमोल भुजबळांनी फोनच नाही घेतला.
अमोल भुजबळ.
आणि त्यानंतर त्यांच्या स्टेटसला दुसऱ्या दिवशी का मी घरगुती कार्यक्रमाकरता मुंबईला आहे, काय संपर्क करायचा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये करा, एवढं सांगितलं.
मग नंतर मी त्यांना भेटलो तर ते काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते.
त्यांना हां, त्या डॉक्टर असलेल्या मुलीच्या वडिलांना, वैद्यकीय अधिकारी.
मुलीच्या वडिलांना, म्हणजे पोलीस स्टेशन, हां ती होती वैद्यकीय
म्हणजे मला एक सांगायचं आहे का ही जी NRA PHC आहे त्याच्यामध्ये दोन डॉक्टर आहे, त्यातली एक ही जी तरुणी आहे ती वैद्यकीय अधिकारी म्हणून नेमणूक. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मला सांगायची की ती महिला त्याच गावातली आहे, आपलं नाव काय उघड करता येणार नाही, त्याच येणेरे गावातली आहे आणि त्याच येणेरे PHCवर वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आणि हे जेव्हा पेशंट गेलं, या असं वाटत होतं याला कोणाला तरी चावा खावा किंवा हे करावा, त्यावेळी त्या महिलेला असं वाटलं की तो मलाच उद्देशून काहीतरी करतोय आणि तिने डॉक्टरना इतरांना न सांगता, परिस्थितीची माहिती नीट न घेता, पेशंटचा विषय समजून न घेता तिने थेट तिच्या घरच्यांना बोलवलं आणि हा माझी छेड काढतोय असं सांगितलं. आणि त्या रागाच्या भरात त्यांनी
मारहाण केली.
आणि गावात सांगितलं.
गावात सांगितलं ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. त्याच्या सख्या चुलत भावाला सांगितलं फोन करून सरपंचांनी, तर तुझ्या चुलत्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, तू ताबडतोब ये. तर तो बाहेर असतो गाडीवर, तो सुरतला गेलेला होता, तो येत होता. त्याला कळल्यावर त्यांनी यांच्या मिसेसला सांगितलं का नानी तुझा नानांना काहीतरी झालेले पडलेत का काय, मला सरपंचांचा फोन आहे. म्हणून ती आली. ती आल्याच्या नंतर तिने घरी सांगितलं का ते पडले. तोपर्यंत आम्हाला कुणालाच कल्पना नाही की याचं असं झालंय म्हणून.
मग ते ॲम्ब्युलन्समध्ये टाकून कुठं नेण्यात आलं म्हटले तुम्ही?
त्यांनी जुन्नरला पाठवलं पहिलं, जुन्नर ग्रामीण रुग्णालयाला.
जुन्नर ग्रामीण रुग्णालय. मग तिथं काय ट्रीटमेंट झाली?
तिथं डॉक्टरांनी पाहिलं आणि त्यांनी रेफर केलं का डोक्याला जास्त मार आहे, रक्तस्राव भरपूर होता. प्रत्यक्ष दवाखान्याच्या त्या सगळ्या याच्यावर आहे ना पूर्ण रक्त होतं तिथे. मग त्यांनी मारहाण करत ओढत बाहेर आणलं, तिथं त्याला आपटलं का ते याचा कोपरा विपरा काहीतरी शस्त्र बिस्त्र काय आपल्याला आयडिया नाही त्याची, कारण आम्ही तिथे नव्हतोच. आणि नंतर मग ते इथून रेफर केल्यावर मंचरला नेलं, तिथं स्कॅन केलं. स्कॅन केल्यावर मग ते डॉक्टर बोलले तुम्ही पेशंटला लगेच नेऊ नका, आम्हाला इतर ठिकाणी इंजुरी वाटते. मग आम्ही तिथून उचललं, तिथं जुन्नरला YCMला आणले. आणि ज्यावेळेस ते शुद्धीत आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं का मला मारहाण झालेली, तोपर्यंत आम्हाला हा प्रकार माहीत नाही. आणि आज सकाळी मी त्याकरता पोलीस स्टेशनला गेलो, ते बोलले आम्ही तुमची कंप्लेंट घेतो पण पेशंटला डिस्चार्ज झाल्यावर आमच्याकडे घेऊन या.
तो परत पेशंट आता आज आलाय का का काल आले?
नाही, बुधवारी काल संध्याकाळी आले, बोलायला लागलेत.
सुखदेवर कधी आले? काल.
हा,
आणि मग सांगितलं का मला मारलं होतं?
मारलं होतं. मग तिथून पुढं मग आम्ही तसं थोडं थोडं बोलायचं ना, सांगायचं असं असं होतंय, असं असं झालंय. आम्ही ते सांगितलं. त्यानंतर चौकशी केली. मी प्रत्यक्ष PCच्या डॉक्टरांना भेटलो, तिथे जे सिनियर आहेत ना, तर ते बोलले आम्ही डिपार्टमेंटला संपूर्ण फुटेज दिलेलं आहे. म्हणलं डॉक्टर तुम्ही फुटेज देताना तुम्ही स्वतः फुटेज पाहिलं आहे, त्यावेळेस पेशंट काय करत होता? ते म्हटलं तो काही नाही, तो बाकडर असा बसलेला आहे, मान खाली घातलेली आहे, फक्त त्याच्यामध्ये आवाज येत नाही आहे, एकन चित्रीकरणाचा आवाज येत नाही आहे.
तुम्ही पाहिले
नाही, डॉक्टरांना विचारलं, त्यांनी दिलं होतं ना डिपार्टमेंटला, तर त्याच्यामध्ये त्यांनी ते पाहिलं. मी त्यांना विचारलं, म्हणलं डॉक्टर प्रकार काय आहे? मग त्यांनी सांगितलं का मी तुम्हाला सांगतो हा प्रकार मारहाणीचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी त्या लोकांना बोलत होतो हा विषय तुम्ही गाव पातळीवर मिटवा. सरपंच आले होते, ते पण बोलत होते, परंतु सदर वैद्यकीय महिला अधिकारी तिच्या वडिलांनी भावांनी कुणीच ऐकलं नाही. ते सरळ आले पोलीस स्टेशनला. त्यानंतर मी पण आलो होतो, त्यांनी माझं पण नाही ऐकलं. त्यांनी NC दाखल केली, दुसऱ्या दिवशी लगेच न्यूजला बातमी टाकली. पण एकंदर ते आजसुद्धा गावामध्ये म्हणतायत का तो गाडी चालत असताना तो पडलेला आहे, पण तो गाडी चालत असताना पडलेला नाही, तो स्वतः गाडी घेऊन हॉस्पिटलमध्ये गाडी आहे तिथे.
CCTV दिसतंय, मारलेलं दिसतंय CCTV.
हो, ते आपली ते मी नाही विचारलं डॉक्टरांना किंवा त्यांनी माहिती नाही दिली. CC footage पोलिसांनी जमा केलेलं आहे त्यांच्याकडे. डॉक्टर बोलले 1 तासाचं पूर्ण फुटेज मी डिपार्टमेंटला त्यांच्या मागणीनुसार दिलेलं आहे.
मग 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 तुम्ही पोलिसांकडे गेलात का याची फिर्याद नोंदव, तर पोलीस काय म्हणतात?
पोलीस आज सकाळी मी गेलो, ज्यावेळेस पूर्ण माहिती घेतली आणि मी त्यांना म्हटलं की आमच्या पेशंटची तुम्ही फिर्याद घ्या. ते म्हटले तो ज्यावेळेस हे होईल त्याच्या अगोदर 2 दिवस ते येत आहे तिथे, फक्त पाहून जातात आणि निघून जातात. त्याच्या मिसेसला सांगतात पेशंट ओके झाला, डिस्चार्ज झाला का तुम्ही या. कुठे? पोलीस स्टेशनला घेऊन पेशंटला.
काय त्यांचे पोलीस अंमलदार ते जबाब घेऊ शकत नाही का पेशंटचा?
त्यांना बोललो, रिक्वेस्ट केली, म्हटलं आता ते शुद्धीवर आहे. तर ते म्हटले नाही, नीट झाल्याशिवाय आम्ही नाही. पुन्हा त्यांनी एक कारण सांगितलं की आता इलेक्शन आहे, आम्हाला 2-4 दिवस वेळ नाही, परिस्थिती नाजूक आहे, ह्या ठिकाणचा ICU सारखा खर्च हा परवडलाही पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनी तशा त्या पद्धतीने आम्हाला रिस्पेक्ट दिला पाहिजे. मी अवसर साहेबांशी बोललो सकाळी,
मग काय गुन्हा नोंद करत नाही?
ते काय नाही, ते नोंद नाही. ते म्हटले आता उद्या किंवा परवा की आता केव्हा डॉक्टरांशी आता त्यांच्या ह्याच्यामध्ये आता ते सांगतील त्यावेळेस डिस्चार्ज मिळेल ना, तोपर्यंत कसं सांगू शकतो.
किती दिवसांनी डिस्चार्ज मिळेल? म्हणजे तुमच्यावर अन्याय सुरू आहे
चालूच आहे
म्हणजे त्या लोकांकडून आणि पोलिसांकडून पण.
दोन्हीकडून पण. मी 3 वेळा त्यांना रिक्वेस्ट केली. शेवट दुपारी 12:30-1 वाजता संतोष पवार म्हणून ते जमादार आले. त्यांनी पाहिलं नाही आम्ही आलो होतो ते झोपलाय आणि उठू नका त्याला, आणि तो शुद्धीवर आल्यावर त्याला घेऊन या तिकडं, म्हणजे डिस्चार्ज मिळाल्यानंतरच घेऊन या.
आणि गावात अशी चर्चा आहे का तुमच्याच पुतण्याने हे सगळा त्या महिलेला घाण बोलला असली?
नाही, त्यांनी पहिला बनवा असा केलाय का रक्तपात मारहाण हे काहीच नाही सांगितलं, त्याचा ॲक्सिडेंट झालाय, बाहेर झालाय,
नाही नाही, पण आता बातम्या आल्यामुळं असं झालं असेल, खरंच यांनी तसं केलं,
विषयच नाही ना. आता पेपर न्यूज केलेले आहे त्यांनी, त्याच्यावर सगळ्या लोकांना माहीत झालं, बदनामीच झालेली आहे ना.
बदनामी झाली तुमची.
म्हणजे एकंदर सगळा असा विषय आहे. त्याकरता
तुम्ही एकतर किती फोन केले मला सांगा, कॅमेरासमोर सांगा,
तुम्हाला मी जवळजवळ 3-4 फोन केलेत
कशासाठी?
ह्याच संदर्भात. तुम्हाला म्हटलं या भेटा, प्रत्यक्ष परिस्थिती काय, वस्तुस्थिती काय समजून घ्या आणि नंतर तुम्ही ती तुम्हाला पटलं तर बातमी करा. त्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला भेटलो, फोन केले आणि नंतर पुढे हे झाला विषय.
तुम्ही जे सांगताय खरं आहे का?
एकदम 100% खरे साहेब.
तुम्हाला मारहाण झाली का ॲक्सिडेंट झाला?
मारहाण झाली मला.
नक्की का?
नक्की मारहाण झाली.
खोटं निघालं तर?
अहो, तुम्ही कॅमेरे चेक करा. अहो, मी दररोज माझ्या गाडीवर 60 ते 70 किलो बोजा असतोय, पाठीमाग गडी असतो. मी कधीही गाडीहून पडलो नाही. एकदाच गाडी घसरली होती फक्त. मला दररोज सगळ्यांच्या बांधावर जावं लागतं, 5-6 गावांमध्ये जावं लागतं.
तुम्हाला मारहाण झाली आणि तुम्हाला तसं ते लक्षणं जाणवत होते, ते तुम्हाला असं वाटत होतं?
होय. हो, मला वाटत होतं. मारहाण झाली, बाकी 100% खरं आहे.
तुम्ही त्यांना काय बोलायचा प्रयत्न करला का, नका मारू?
मी म्हणतो, अरे बाबा पप्पू, का मला का मारता रे, मला कळू देतं खरं, कळू देतं खरं. काही न ते ऐकता मला फार बाहेर वाढलं, असं मारलं, फार कपडे बिपडे असे ओढू ओढू मला फार बेदम मारहाण केली. बेशुद्धच होतं.
ती महिला जी आहे तुमच्याच गावातली, कशी काय नेमणूक झाली त्या महिलेची तिथं गावातल्या गावात?
गावातली. नाही, आम्ही सांगू शकत नाही आता त्यांनी कोणत्या पातळीवर केली कशी याची आम्हाला पूर्ण आयडिया नाही. परंतु तिथे सध्या आहे ती, तिच्यावर सिनियर हॉस्पिटल आहे बाळकृष्ण रणखांब म्हणून डॉक्टर आहेत, त्यांना मी भेटलो. ते म्हटले एक्झॅक्ट हा प्रकार चुकीचा होता, त्यांनी इथे हे करायला नको पाहिजे होतं. मी विनंती केली त्यांना, परंतु समोर आलेल्या मंडळींनी कोणतीही शहनिशा न करून त्यांनी बोलवलं लगेच पोलिसांना, लगेच बोलवलं, पोलीस आले, त्यांनी लगेच ते पाहिलं आणि आम्ही जायच तोपर्यंत तिथे, तोपर्यंत याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून.
आणि पोलिसांनी लगेच गुन्हाही दाखल करून घेतला. बर, मग आता मला सांगा, डॉक्टर कोण आहे त्यांचे ट्रीटमेंट करणारे इथं?
इथं ताळे म्हणून आहेत, असतील खाली बघायला पाहिजे.
आता आहेत का ते?
मॅडम OPDला आहेत, असतील.
तर हे जे हे बघा, जे रेबीज आहे ते रेबीजची लक्षणं खूप 14 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी, कधी 20 दिवसांनी, कधी एक एक महिन्यांनी अशी दिसतात.
नाही, मी डॉक्टरांशी बोलले, डॉक्टर बोलले जर चावलं ना तर 1-2 दिवसातही दिसतात आणि नंतर पण दिसतात. मी चर्चा पण केली आणि एक्झॅक्ट म्हटलं घटना घडायच्या आदल्या दिवशीच त्यांनी चावल्यावर पहिले एक इंजेक्शन, दुसऱ्या दिवशीसाठी इंजेक्शनला गेला होता. एक 5-6 दिवस त्यांना कोर्स करायला सांगितलं होता.
मग हे असं झालं कसं काय?
कोणतं?
हे असं त्यांना असं त्यांची लक्षणं दिसतात, चावूशी वाटतं किंवा काय अस्वस्थ वाटणं किंवा काय?
आता हे त्या कुत्रे डॉक्टर बोलले ही लक्षणं 2 दिवसातही दिसतात आणि कालांतराने दिसतात, आठवड्यानी, 6 महिन्यांनी, महिन्यानी असं ते दिसू शकतात.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
परंतु त्यावेळेस पेशंट हे होतो.
आता रेबीजची ट्रीटमेंट सुरू आहे का यांना?
चालू आहे त्यांना,
नर्स, रेबीज ट्रीटमेंट सुरू आहे?
चालू आहे.